TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. कोणी विरोध केला की त्याला तुरुंगात टाकले जात आहे. झारखंड, दिल्ली राज्याचे मुख्यमंत्री, पश्चिम बंगालचे मंत्री यांनाही सोडले नाही. लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा हा प्रकार सुरू आहे. तो थांबवायचा असेल तर त्यांना सत्तेबाहेर काढायला हवे, असे आवाहन ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलं आहे. हे काम करण्याची जबाबदारी तुमची आमचीच आहे, असे ते म्हणाले. महाविकास आघाडीचे बारामती, पुणे, शिरूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुप्रिया सुळे, रवींद्र धंगेकर आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांचे उमेदवारी अर्ज गुरुवारी दाखल करण्यात आले. त्यानंतर दुपारी रास्तापेठेत जाहीर सभा झाली. त्यात पवार यांनी केंद्र सरकारवर हल्ला चढवला. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम, जयंत पाटील, अशोक पवार, रोहिणी खडसे, संग्राम थोपटे, संजय जगताप, सुषमा अंधारे, मदन बाफना मोहोळ, सचिन अहिर, रोहित पवार असे तीनही प्रमुख घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तीनही उमेदवार यावेळी उपस्थित होते. पवार म्हणाले, महागाई, बेरोजगारी हे महत्वाचे प्रश्न आहेत, मात्र त्यांनी ते दुर्लक्षित केले. सन 2014ला ते महागाई कमी करू असे म्हणत सत्तेवर आले. त्यानंतर 10 वर्ष झाली. त्यावेळी 410 रुपये असलेला गॅस सिलेंडर 1160 रुपये झाला. पेट्रोल 71 रुपये लिटर होते, ते 106 रुपये झाले. आश्वासने द्यायची आणि ती विसरायची, त्यावर काहीच करायचं नाही असे चाललं आहे. सत्तेचा उन्माद काय असतो ते केंद्र सरकार दाखवत आहे. अशा स्थितीत लोकशाही वाचवायची असेल तर त्यांना सत्तेबाहेर काढण्याशिवाय पर्याय नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.